नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या तुरीचे बाजारभाव 11,000चा टप्पा पार केलेला आहे. अशातच आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बाजारामधील भावाचा चढउतार जाणून घेण्यासाठी तुम्हाला मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी कमीत कमी दर आहे 10,100 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 10,800 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 10,450 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती जिंतूर या ठिकाणी कमीत कमी दर आहे 10,100 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 10,900 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 10,100 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी कमीत कमी दर आहे 10,400 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 11,250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,900 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती बघा तेल्हारा या ठिकाणी कमीत कमी दर आहे 10,500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 10,750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,300 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 11,750 रुपये क्विंटल.